निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगडमधील कचऱ्याचा प्रश्न गंभीर झाला असून हा कचरा नगरपंचायत परिसरात डम्पिंग करण्यात आला. यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन आरोग्यास धोका निर्माण झाला. यामुळे पंधरा दिवसापूर्वी भाजपने आंदोलन छेडले. त्यानंतर काही कचरा उचलण्यात आला, मात्र शिल्लक राहिलेला कचरा व पडलेला पाऊस यामुळे दुर्गंधी पसरली आहे. हा कचरा उचलण्यासाठी भाजपा पदाधिकारी व नगरसेवक यांनी पुढाकार घेतला. कचरा उचलून त्यावर माती पसरवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील कचऱ्याचा प्रश्न गेली कित्येक वर्ष गाजत होता आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता विविध उप विविध योजना राबवण्याचाही संकल्प यापूर्वी केला गेला, परंतु कचऱ्याचं जे संकलन केलं जातं त्यासाठी आवश्यक असणारी जागेची अनुपलब्धता होती आणि त्या अनुषंगाने ठिकठिकाणी जागेवर कचऱ्याचं संकलन करून तो साठवण्यात आला होता आणि त्यानंतर अंतर्गत एकंदर ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या उपलब्ध न झाल्यामुळे अखेर तो कचरा या ठिकाणी देवगड जामसंडे नगरपंचायतच्या इमारतीच्या बाजूलाही टाकण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा कचरा या ठिकाणी ओला सुका दोन्ही पद्धतीचा कचरा टाकल्यामुळे या परिसरात पूर्णतः दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं होतं आणि ते दुर्गंधीचं साम्राज्य पसरल्यानंतर येथील स्थानिक नागरिक यांनी याबाबतीत आवाज उठवला आणि त्या अनुषंगाने या दुर्गंधीच्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता स्थानिक आमदार Nitesh Rane येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि नगरसेवक यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्या अनुषंगाने आमदार Nitesh Rane यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तो कचरा या ठिकाणाहून उचलून अन्यत्र नेण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या आणि त्या पद्धतीच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्यानंतर माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी या ठिकाणी या कचऱ्याचं जे जो संकलन केलेलं आहे ते आपल्या असलेल्या एका विशिष्ट बागेतील जागेत नेऊन टाकण्यात यावं आणि त्यानंतर त्यावर आवश्यक असणारी पुढील कार्यवाही करण्याच्या करण्याचं त्यांनी निश्चित केलं आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी पाहू शकतो, यापूर्वी देखील या कचऱ्याच्या बाबतीत sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून वस्तुस्थिती दर्शक माहिती प्रसिद्ध केली होती आणि आज या ठिकाणी पाहिलं तर हा पूर्णपणे येथील कचरा हा उचलला गेलेला आहे आणि या ठिकाणी जी जागा साफ करून त्या ठिकाणी माती पसरण्याचं काम चालू आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि स्थानिक नगरसेवक यांनी भेट देऊन या जागेची पाहणी केली आणि त्याच अनुषंगाने आज आपण आता संवाद साधणार आहोत देवगड जामसांडे भारतीय जनता युवा मोर्चा शहर अध्यक्ष दयानंद पाटील यांच्याशी.
खरं तर प्रथमतः आज आपण इथे पाहत असोत की जो एक गेले तीन ते चार महिन्यापूर्वीपासूनचा जो कचऱ्याचा इथे डम्पिंग ग्राउंड नगरपंचायत सत्ताधारी म्हणा किंवा प्रशासनाने जो एक त्यांचा एक अनगोंदी कारभार जो चालू होता आणि जी कचरा इथे साठवणूक जी ज्या पद्धतीने झाली होती, वेळोवेळी आपण भाजप पदाधिकारी म्हणा, नगरसेवक म्हणा, सर्वांनी मिळून इथे एक आंदोलनं केली किंवा प्रशासनाला आपण वेळोवेळी एक मार्ग हे केलं की बाबा तुम्ही हा कचऱ्याची विल्हेवाट लावा, पण त्याची दखल न घेता त्यांनी तो कचरा तशाच पद्धतीने तिथे राहिला होता. सदर ही माहिती आम्ही आमदार नितेशजी राणे साहेब यांना ज्यावेळी ही माहिती आम्ही दिली की ह्या कचऱ्यासंदर्भात, तर त्यांनी एक लव कार्यतत्परता दाखवून एक उपाययोजना केली की आमचे इथले माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर यांनी आपली जागा तिथे विनामूल्य दिली आणि तो कचरा तिथे हलवण्यास आमचे ओमटेक असोसिएटचे सुशील लोके, समीर पेडणेकर, हेमंत देसाई यांनी आपली वाहतूक व्यवस्था आम्हाला इथे उपलब्ध करून दिली. आणि आज आपण पाहत असाल सर्वजण की इथे जो कचरा जो होता डम्पिंग ग्राउंड केलं होतं ते पूर्णतः आता आपण इथून जो कचरा इतरत्र हलवून म्हणजे जो की चांदोसकर यांच्या बागेच्या इथे जर आपण हलवून तिथे कचऱ्याची विल्हेवाट लावतो, म्हणजे जी कचरा तिथे आपण हे केलेलं आहे, प्रति त्याच्यात जी प्रोसेसिंग आहे ते तिथे चालू आहे. तर खरं तर आपण आम्ही आज जे इथे आलो होते की आमदार Nitesh Rane यांचे खरं तर खूप आभार मानतो की त्यांनी जी कार्यतत्परता दाखवली. खरं तर देवगड जामसांडे जनतेप्रती ज्यांचं जे प्रेम आहे ते देवगड जामसांडे जनतेला ज्ञातच आहे, पण ही ह्या कचऱ्यामुळे जी एक रोगराई निर्माण होणार होती ती वेळीच त्यांनी दखल घेतली आणि जी पावसाळा आता सुरू होतच होता आणि या दरम्यानच्या काळात जर इथे रोगराई पसरली असती तर जी कार्यतत्परता दाखवून जो इथला कचरा हलवला इतर त्याच्यामुळे आपण त्यांचे आभार मानतो आहोत आणि देवगड जामसांडेची जनतेने देखील त्यांचे खरं तर खूप आभार मानलेत की हा जो कचऱ्याची विल्हेवाट त्यांनी लावली आणि आम्ही एक भाजप पदाधिकारी आणि सगळं शिष्टमंडळ यांच्याकडूनही त्यांचे खूप खूप शतशः आभारी आहोत. Thank you.
Jaamsande नगरपंचायत हद्दीत जे कचऱ्याचं संकलन केलं गेलं होतं आणि त्याबाबत जी काही एक मोठी समस्या निर्माण झाली होती त्या अनुषंगाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे गटनेते शरद ठुकरुल या ठिकाणी आहेत. ठुकरुल साहेब, यापूर्वीच्या जी कचऱ्याची समस्या होती ती समस्या वारंवार भेडसावत होती आणि त्याच्या अनुषंगाने कचरा संकलन करून दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं होतं. त्यावर आपण एक गटनेते या नात्याने आपण कशा पद्धतीने प्रयत्न केले आणि तो कचरा यापुढील काळात कशा पद्धतीनं त्याची विल्हेवाट लावली जाणार आहे याबद्दल आपण काय सांगाल?
गेले सहा महिने देवगड जामसंडे नगरपंचायतीचा कचरा प्रश्न एकदम मो- मोठी समस्या म्हणून निर्माण झाली होती. जे सत्तेत बसले आहेत त्यांना शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी शेवटी कार्यालयाकडे कचरा आणून ठेवला आणि घरी बसले. यानंतर आम्ही त्यांना वारंवार या संदर्भात जाब विचारून किंवा काही करून किंवा प्रशासनाला भेटून पण काही उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही इथेच एक अ, अम, शेवटी आम्ही भाजप पदाधिकारी किंवा नगरसेवक यांनी आमदार साहेबांशी संपर्क करून शेवटी आम- आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो कचरा आज उचललेला आहे. यासाठी आम्हाला अ, ओमटेक असोसिएशनचे सर्व टीम आणि तसेच योगेश चांदोसकर यांनी आपली स्वतःची जागा बागेची उपलब्ध करून दिलीबद्दल मी नगरसेवक तसे भाजप पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आज तुम्ही बघत असाल की आज इथे कसं अ, अगोदर कोण लोक यायची पण नाही, एवढं कचऱ्याचं किंवा वासाचं घाणीचं साम्राज्य रोगराई पसरण्याच्या एवढी स्टे- स्टेप निर्माण झाली होती. आज तोच कचरा आम्ही सर्वत्र इकडे उचलून आज ही जागा स्वच्छ करून दिलेली आहे. त्याबद्दल जनतेतून पण आम्हाला फोन येऊन बुवा चांगलं एक काम तुम्ही भाजप पदा भाजप म्हणून केलं आहात असं आम्हाला अ, स- फोन येत आहे.
निश्चितपणे या कचऱ्यामुळे जी दुर्गंधी निर्माण झाली त्याची तो प्रश्न सोडवण्याचं महत्वाचं कार्य भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक यांनी केलेलं आहे. आमदार Nitesh Rane यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू असताना माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर यांनी आपली जागा विनामूल्य उपलब्ध करून दिली आणि त्याच अनुषंगाने या देवगड जामसंडे नगरपंचायतच्या नगरसेविका तन्वी चांदोसकर आपल्यासोबत आहेत. चांदोसकर मॅडम, एकंदरीत आता जो कचरा तिथं आपल्या जागेत टाकला गेलेला आहे त्या कचऱ्याची सद्यस्थिती काय आहे, आपण काय सांगाल?
आता जो आहे तो एक ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळा केलेला आहे. ओल्या कचऱ्यासाठी ते गांडूळ खताचे बेड तिथे निर्माण केलेले आहेत. त्यांनी एक असं छान एक कंपाऊंड सारखं वॉल एक टाकलेली आहे, कापडाची केलेली आहे आणि एक पूर्ण असा परिसर एक त्यांनी आपल्या ताब्यात घेतल्यासारखा आम्ही दिलाय तो नगरपंचायतला कचरा व्यवस्थापनासाठी. आणि तिथे चांगल्या प्रकारे कचऱ्याचं व्यवस्थापन आता होऊ घातलेलं आहे, चालू आहे. अर्थात त्याचा थोडाफार त्रास होतो आहे, परंतु माजी नगराध्यक्षांनी जशी यापूर्वी पाच वर्षापूर्वी देवगड जामसंडेची काळजी घेतलेली होती त्याच उद्देशाने आता अडीच वर्ष झाली, आम्ही अडीच वर्ष वाट पाहत होतो की ह्या अडीच वर्षात कचऱ्याचा प्रॉब्लेम आज सॉल्व्ह होईल, उद्या सॉल्व्ह होईल, पण आता कहर इतका झाला की गेल्या सहा महिन्यात हा सगळा कचरा नगरपंचायतच्या हद्दीमध्ये अगदी ऑफिसच्या शेजारी होता, तुम्हा हे सर्वांना ज्ञात आहे. परंतु त्यावर काहीतरी सोल्युशन म्हणून ही केलेली माजी नगराध्यक्षांनी त्यांची ही भूमिका आहे. आणि याबद्दल खरं तर आमदार Nitesh Rane, ओमटेक असोसिएशन यांचे आम्ही सगळेजण नगर पंचायतचे कर्मचारी, बीजेपीचे आम्ही सगळे कार्यकर्ते आभारी आहोत. आणि खरंच आज एकंदरीत तुम्हाला सांगायला आनंद होतोय की देवगड जामसंडेच्या जनतेकडून साहेबांसाठी एक धन्यवाद येत आहेत, एक चांगला निश्वास सोडलेला आहे की आपली काळजी घेणारा आपला कार्यसम्राट आमदार हे नितेशजी राणे आहेत. देवगड जामसंडेमध्ये कोणतीही समस्या असली की त्याला पर्याय फक्त नितेशजी राणेच. धन्यवाद.
निश्चितपणे या ठिकाणी एकंदरीत हा जो एक अ, कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता आणि जो कचरा या ठिकाणी नगरपंचायत कार्यालयासमोर संकलित करून त्याची जी दुर्गंधी पसरली होती त्याची दखल आमदार Nitesh Rane आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी घेऊन आमदार Nitesh Rane यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जे जे काय एक अ, विशिष्ट पद्धतीनं उपक्रम राबवला, निश्चितपणे देवगडवासीय, देवगड जामसांडेवासीय आणि या नगरपंचायत अ, कार्यालयात येणारे सर्व जे नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. आणि अशाच माध्यमातून यापुढील काळात देखील देवगडच्या देवगड जामसांडेच्या समस्या सोडविण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक आमदार Nitesh Rane यांच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करतील असा विश्वास या ठिकाणी गटनेते, नगरसेवक आणि भाजप पदाधिकारी यांनी व्यक्त केला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.